बरोबर आहे. नाही, वर धर, वर धर.
एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट. ओके.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, या फडणवीस सरकारचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लहुजी साळवे की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
फरांडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फरांडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा.
आरक्षणाचं वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आरक्षणाचं वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा. अटक करा, अटक करा लोक स्वराज्य आंदोलनाचा. अरे, लोक स्वराज्य आंदोलनाचा.
मळगे लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते, लोकस्वराज्य आंदोलनाचे अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही 30 वर्षापासून कंटिन्यू आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आम्ही गेल्या 30 वर्षापासून कंटिन्यू लढा देत आहोत. आरक्षणाचं वर्गीकरण याच्यासाठी झालं पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणामध्ये ज्या काही आमच्या जातीचा समूहाचा वाटा आहे, ते वाटा आम्हाला मिळाला पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला, त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं असं म्हणलंय की बाबा, आरक्षणाचं वर्गीकरण करण्याच्या संबंधाने ज्या त्या राज्याच्या राज्य शासनानं आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निर्णय घ्यावा. त्यासाठी 1 ऑगस्ट 2024 रोजी पूर्ण एक वर्ष होऊन जरी गेलं तरी इथलं सरकार झोपीचं सोंग घेते. जे कारण की आमची जात कुठं रस्त्यावर आक्रमक पद्धतीने उतरत नाही म्हणून, आमची जात कुठल्या शासनाला वेठीस धरत नाही म्हणून ह्या सरकारनं आज जवळपास एक वर्षाचा कालावधी गेला तरी आणखी आमच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा बाजूचं राज्य आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक राज्य, हे राज्य लोकसभा म्हणजे वर्गीकरणाच्या उपकरण याच्या बाबतीमध्ये लागू करते, पण इथलं महाराष्ट्र सरकार की आमच्या जातीचा समूहाचा अंत बघते की काय, अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. ज्या जातीची जास्त लोकसंख्या, ज्या जातीचं जास्तीचं लोक सरकार आक्रमकपणे उपद्रव देणारी जर जर जास्त कोणती जात असेल, त्या जातीचं बेगीनं काम होते. उदाहरणामध्ये मागच्या याच्यामध्ये होऊन गेलं, आम्हाला त्यांच्या संदर्भात काही बोलायचं नाही, पण आमचा हक्क, आमचा न्याय, आमचा लढा या शासनाला आम्ही आजच्या तारखेमध्ये की बाबा जेल भरो म्हणून हे प्राथमिक आहे आमचं सगळं. आता ह्याच्या पुढे आम्हाला सुद्धा याच्या जास्तीच्या लोकसंख्येने या उपवर्गीकरणासाठी आक्रमकपणे रस्त्यावर लढायचं आहे. आणि हे काम शासनाला, इथल्या सरकारला जाणीव म्हणून जाणीवपूर्वक आज जरी आम्ही 30, 40, 50, 100 जरी असलो, हे लक्षात आणून देण्यासाठी आज आम्ही इथं जेल भरो आंदोलन करीत आहोत. याच्या पुढचा आम्हाला लढा याच्यापेक्षा जास्त आक्रमक, याच्यापेक्षा जास्त जी कोणती किंमत मोजावी लागेल ती किंमत आता ह्याच्या पुढे आमचा समाज मोजायला तयार आहे, हे आम्ही शासनाला सांगण्यासाठी म्हणून आज 19 सप्टेंबर 2025 रोजी जेल भरो आंदोलन करीत आहोत. आणि ह्या माध्यमातून आमच्या सरकारला एक निवेदन आहे, जे अनंत बादर समिती आहे त्या समितीची मुदतवाढ कॅन्सल करावी आणि जे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पूर्वी आमचं आरक्षण लागू करावं, नाही तर यापुढे इथल्या एकाही राज्यकर्त्याला आम्ही रोडवर फिरू देणार नाही. आम्ही याची गवाही देतो. याच्या पुढचं आंदोलन अति उग्र राहील हे आम्ही शासनाला सांगतो. याच्या तुमच्या या टीव्ही माध्यमातून एवढीच विनंती करतो, शासनानं होईल तेवढी विनंती, आमचं आरक्षणाचं वर्गीकरण करावं, आम्हाला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
महामानव, सर्व महामानवांना मी अभिवादन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेले अधिकार, स्वतः समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य व संधीची समानता यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत. आम्हाला संधीची समानता मिळावं यासाठीच आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आज या तगाईतला महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन करत आहेत. तरी आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची संधीची समानता, त्याच्यासाठी आमच्या जातीसाठी जाती वर्गीकरण झालंच पाहिजे. यासाठी आम्ही जीवाचे बलिदान करू. यानंतर आम्ही त्याग आणि आत्महत्येचाही प्रयत्न करण्यास तयार आहोत. याच्यासाठी आमच्या सरकारनं विचार करून आम्हाला वर्गीकरण झालंच पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करावं ही नम्र विनंती. जय भीम, जय भारत.